हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेतच आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे दिव्याची अमावस्या. चला तर आज मी कशी साजरी करते दिव्याची अमावस्या ते बघूया.
आज ना सकाळी जरा लवकर उठले मस्त छानपैकी आणि सगळे घरं-बिरं झाडून काढले, बाल्कनी झाडली आणि छान उंबरठा पुसून घेतला, बाल्कनीही पुसून घेतली. आणि आमचं आहे भाड्याचं घर, त्यामुळे आधीच्या लोकांनी त्याला स्टिकर असं लावलेलं, ते मी जेवढं निघालं तेवढं निघालं. नंतर त्यावर उंबरठ्यावर छान हळदीचं लेपन केलं मस्त. हळद, गोमित्र आणि अष्टगंध असं एकत्र करून छान हळदीचं लेपन केलं आणि मस्त गाईचे पावलं काढले छान पांढऱ्या शुभ्र रांगोळीने. रांगोळी मी अगदी छोटीच काढली, कारण आमच्या इथे पाऊस असा समोरून येत असल्यामुळे सगळी रांगोळी भिजायला होईल म्हणून छोटीशीच रांगोळी काढली आणि छान उंबरठ्याची देखील पूजा केली गाईच्या पावलांची. असं म्हणतात ना, पांढरी रांगोळी काढायची नसते, म्हणून मी पावलांवरही देखील हळदी कुंकू किंवा रांगोळीवरही आणि उंबरठ्यावरही छान अशी हळद कुंकू अक्षदा अशी छान पूजा करून घेतली. मस्त. खूप प्रसन्न वाटतं हो पूजा केल्यावरती. छान फुलंही ठेवले आणि अगरबत्ती, धूप, दीप, आरती असं छान ओवाळून दाराचे नमस्कार केले आणि लगेच देव उजळायला घेतले. मस्त पितांबरीने सर्व देव उजळले मी छान. असं बारीक वगैरे कुठे असले ना तर तुम्ही टूथब्रशनेही ते काढू शकतात. बारीक बारीक नक्षीकाम असतं बघा देवांच्या ह्याच्यावरती, तर ते टूथब्रशने देखील काढू शकतात. पण मी हातानेच पटकन निघालं म्हणून छान पटापट देव असे छान मस्त उजळून घेतले आणि छान व्यवस्थित धुवूनही घेतले. देव बघा छान धुतले आणि छान कापडाला पुसून टॉवेलवर असे छान ठेवून घेतले आहेत. मस्त पितळीचे असे छान दिवे देव दिसतायत आणि दिवे सगळे ते पण घासून घेतले सोबत सोबत. छान पितांबरी लावून ते पण घासले आणि लगेच देवपूजा करायला घेतली. पूजा झाली, छान आरती बिरती करून घेतली. सकाळी देवपूजा झाल्यावर खूप प्रसन्न वाटते. सुरुवातीला आपण उंबरठ्याची पूजा केली छानपैकी आणि नंतर देवपूजा देखील केली. बघा किती सुंदर वाटतंय देवघर माझं. छोटंसं आहे पण खूप छान आहे.
देवपूजा झाल्यावर प्रसन्न वाटतं. आता दिव्यांची तयारी काढून घेतली बघा मी. सगळी पूजा, पंचामृती पूजा काढली आहे. छान फुलं, पंचामृत, सुपारी, दूध, पाणी, अक्षदा, हळदी कुंकू आणि दिवेही बघा सुंदर घासून छान पुसून त्यात तेलवात, तुपवात असं सगळे घातले. ते करायच्या आधी आपण गणेश पूजन करूया. म्हणजे गणपतीला पाण्याने अभिषेक करायचा, पंचामृताने अभिषेक करायचा आणि पुन्हा पाण्याने पण अभिषेक करायचा. असं छान गणपतीला अभिषेक करून घ्यायचा. पंचामृतम स्नानम प्रमेय शुद्धोदकम. असं छान आपण गणपतीला अभिषेक केला. नंतर थोड्या अक्षदा ठेवाव्या आणि सुपारीच ही आपला गणपती आहे असं मनात धरून त्याची छान हळद कुंकू लावून पूजा करायची. छान त्याला दुर्वाही व्हायच्या. आणि त्याआधी मी ना दिवे पेटवून घेतले होते, कारण जेव्हा पण आपण देवपूजा करतो त्याआधी आपण सर्वात प्रथम दिवा लावतो, म्हणून मी दिवे आधी पेटवून घेतले. पण प्रत्येक दिव्याखाली 4-4 दाणे तांदूळाचे म्हणजे अक्षदा अशा ठेवलेल्या आहेत छानपैकी. गणपतीची पूजा करताना लगेच मी दिव्यांचीही पूजा करून घेतली. हळद कुंकू, अक्षदा आणि छान फुलंही ठेवली प्रत्येक दिव्याला. तसेच दुर्वाही आणल्या होत्या, पण आघाडा मला मिळाला नाही, सो मी फक्त दुर्वा ठेवल्या, फुलं आणि दुर्वा. असं छान मी दिव्यांची पूजा करून घेतली. खूप सुंदर वाटतात दिवे घासल्यावर आणि छान लख्ख प्रकाश पडतो. नंतर छान साखरेचा नैवेद्य दाखवला आणि पंचामृत होतं तर पंचामृताचा पण नैवेद्य दाखवला. आमच्या घरी दिवे, कणकेचे दिवे करण्याची पद्धत नाहीये, त्यामुळे मी ते नाही केलं. साखरेचा नैवेद्य दाखवला, छान आरती करून घेतली आणि नंतर मी सर्व पूजा आटोपल्यानंतर स्वयंपाकाला लागली. आज असते बघा किती सुंदर दिव्यांची पूजा झाली, खूप सुंदर वाटतं. दिव्यांची छान असं प्रखर प्रकाश पडतो. आणि छान आता मी आज आपला खीरपुरीचा नैवेद्य असतो म्हणून पुरीचं काय केलं, मी पुरीचं मिश्रण भिजवायला घेतलं. छान 2 ते 3 कप कणिक घेतली, छान त्यात अर्धा कप रवा घातला, तेवढंच डाळीचं पीठ घातलं, 1 चमचाभर तेल घातलं, थोडं मीठ, थोडी साखर आणि ओवा. ओवा हा मी चुरून घातला बरं का. बघा साखरही घातली छानपैकी मस्त. आता ते छान असं मळायचं आहे, म्हणजे तेलामध्ये असं छान मळून घ्यायचं ते. त्या पिठाची अशी गुठळी झाली आणि ती छान पटकन मोडली तर पुऱ्या आपल्या छान खुसखुशीत होतात बघा. आता पुरी आपल्या छान फुगतील पण आणि खुसखुशीत पण होतील. आपण त्यात थोडी साखर घातली आहे. आता ओवा चुरून घालणार आहोत. एक अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओवा घातल्याने छान टेस्ट येते आणि खूप चविष्ट लागतात पुऱ्या. तर आता आपण पाणी घालून कणिक घट्ट मळायची आहे छान. घट्ट मळून आपण त्याला 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. अशी छान आपण आता पूर्ण ही संपूर्ण कणिक मळून घेणार आहोत. बघा गोळा आपला झालाय तयार. आपण छान त्याला 15 मिनिटं झाकून ठेवणार. नंतर मी कुकर लावला. कुकरमध्ये तुरीची डाळ आणि बटाटे असे छान लावले, ते पण माझे झाले. आता आपण भाजी करूया. पुरी बरोबर पिवळी भाजीच खूप सुंदर लागते. सो मी त्यात काय केलं, तेल घातलं, तेलामध्ये भरपूर जिरं घातलं छान. जिरं छान तडतडलं, त्यानंतर हिरवा वाटलेला मसाला घातला. आता हिरवा वाटलेला मसाला म्हणजे काय, तर त्यात मी कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं, जिरं आणि बडीशोप असं छान मिक्सरला भरड करून घेतली आणि तेलातच घातली. त्यात नंतर हळद, हिंग असं छान घालून घेतलं. फक्त ती जी भरड आहे हिरवी ती जळायला नको आपली, म्हणून मीडियम गॅसवरच मी ती छान मिक्स करून घेतली तेलामध्ये. आता आपण त्यात बटाटे चिरलेले घालूया. उकडलेले बटाटे उकडून घेतलेत मी. खूप सुंदर आणि चविष्ट लागते ही भाजी. म्हणजे खूप पण तिखट नाही होत आणि खूप पण नाही, पण पिवळी भाजी पुरी बरोबर खूपच सुंदर लागते. तुम्ही पण अशी भाजी, बडीशोप घातली आहे त्यामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते बडीशोपमुळे. सो तुम्ही पण अशी भाजी नक्की करून बघा. आता मी त्यात चवीपुरता मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर भरपूर सारी. माझ्या मुलीला कोथिंबीर खूप आवडते, त्यामुळे तिला भरपूर कोथिंबीर लागते आणि कोथिंबीर खाणंही खूप चांगलं आहे बरं का.
असं कोथिंबीर मीठ घालून छान भाजी मिक्स करून घेतली. अशी माझी भाजी रेडी झाली आहे. हो, आणि शेवटी शेवटी काय करायचं बघा, ही माझी स्वतःची ट्रॅक्ट आहे. अगदी थोडा पाण्याचा हपका मारायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं एक 2 ते 3 मिनिटं. छान भाजी तयार होणार मस्त. आता आपण छान पुऱ्या करून घेणार आहोत. बघा पुरी किती टम्म फुगते छान अशी मस्त. सो तुम्ही पण अशी कणिक भिजवा आणि अशा पुऱ्या करून बघा. ह्या खूप वेळ छान अशा मऊ आणि छान खुसखुशीत राहतात आणि छान पुरी पण सुंदर होते आणि फुगते पण खूप छान टम्म फुगते. आणि छोट्या मुलांना काय पुरी टम्म फुगलेलीच खूप आवडते बरं का. असं सुंदर माझं वरण भात भाजी पोळी आणि बघा असं सुंदर पुऱ्या फुगतायत छानपैकी आपल्या. असंच मी करून एक एक करून सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या. बाप्पाला सुंदर नैवेद्य दाखवला शेवयांच्या खिरीचा. माझ्या मुलीने शुभम करोती म्हटली. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू.